ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. वैश्यवाडा येथील श्री हनुमान मंदिरात 21 दिवसांचा सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात आणि भक्तिमय वातावरणात सुरू आहे. गणेशोत्सवातील संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं येथील भाविकांनी सुमारे 5121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण केला. गणेशोत्सवातील संकष्टी निमित्त सकाळी पुरोहित गणेश दीक्षित यांच्या मार्गदर्शनाखाली सामुदायिक अथर्व शीर्ष पठण करण्यात आलं. यानंतर दुपारी महाआरती करण्यात आली. यावेळी श्रींचरणी सहस्र मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. गणेशोत्सवात रोज भजनासह धार्मिक कार्यक्रम सुरू असतात. 5121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण करण्यात आला. यावेळी वैश्यवाडा येथील शेकडो रहिवासी उपस्थित होते.
नमस्कार. आपल्या सावंतवाडीतल्या या वैश्यवाडा हनुमान मंदिरातील 21 दिवसांच्या सार्वजनिक गणेशोत्सवात आज संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामार्फत सकाळी अथर्व शीर्ष पठण हे सामुदायिकरित्या केलं जातं. त्याचप्रमाणे दुपारी महाआरतीच्या वेळी सहस्त्र मोदक नैवेद्यार्पण सोहळा शिन्ना इथे केला जातो. अथर्व शीर्षाच्या फलश्रुतीमध्ये जे उल्लेख आहे की यो मोदक सहस्त्रेण यजती स वांछित फलम वापनोती, म्हणजेच जो सहस्त्र मोदकांचा नैवेद्य गणेशाला अर्पण करील त्याच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. त्याचप्रमाणे आत्ताच्या या युगात एखाद्या व्यक्तीला सहस्त्र मोदक म्हणजे 1000 मोदक एका वेळी अर्पण करणं सहज शक्य होत नाही, तर सामुदायिकरित्या सहस्त्र मोदक नैवेद्य अर्पण इथे श्री गणेशाला केलं जातं. त्याचप्रमाणे आता महाआरती झाली, श्री गणेशाला सहस्त्र मोदक नैवेद्य अर्पण झालेलं आहे. आता 16 तारीखला मंगळवारी 21व्या दिवशी श्रींच्या मूर्तीची विसर्जन मिरवणूक संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल. या विसर्जन मिरवणुकीमध्ये हलगी वादन कोल्हापूर येथील प्रसिद्ध हलगी वादक हलगी वादन सादर करतील. त्याचप्रमाणे मालवण येथील गोंधळ कार्यक्रम या विसर्जन मिरवणुकीत सादर होईल. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.